स्वतःचा content क्रिएट करणं हे बिझनेससाठी किती महत्वाचं?
अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जेवढं तुम्ही तुमच्या बिझनेसबद्दल लोकांना सांगू शकता एका कॉन्टेंटच्या मार्फत, तेवढं एक PR agency किंवा एक क्रिएटिव्ह एजन्सी ते करूच शकत नाही. म्हणजे जाहिरातीच्या मार्फत तुम्ही अमुक लेवलपर्यंत यशस्वी होऊ शकता, पण जर तुम्ही उद्योजक असून जर तुमच्या व्यवसायाबद्दल जर तुम्ही स्वतः बोलू शकलात तर सोन्याहून पिवळं. राईट फ्रॉम your mouth तुम्हाला ते फॅक्ट सांगू शकतील तुम्ही.
Horse's Mouth म्हणतात.
Horse's Mouth ज्याला म्हणतो ना आपण, you can creatively present your business to the world.
चांगला थॉट लीडर ही इमेज क्रिएट करण्यासाठी you cannot create entertainment. मला वाटतं podcast असतात, रील्स असतात, इंडिव्हिज्युअल सेशन्स आपण घेतो ऑनलाईन असे, तर what is the advisable format?
Is podcasting.
अच्छा.
पण त्याच्यामध्ये जो होस्ट असतो ना, तो बलवान असला पाहिजे, पेलवान असला पाहिजे. त्यांनी तुमच्याकडनं सगळी माहिती काढून घेतली पाहिजे व्यवस्थित.
कॉर्पोरेट फिल्मचा जमाना गेला. आत्मचरित्र लिहितो किंवा एक यशोगाथा लिहितो, म्हणजे 40-50 वर्षाची हिस्ट्री लिहितो आणि हल्ली पुस्तक वाचायला तेवढा पेशन्स नाही. त्याच्याऐवजी जर त्यांनी content क्रिएट केला आणि आपली पूर्ण यशोगाथा स्वतः सांगितली, तर that will also influence his business.
जसं मध्ये लोकांनी काय सुरू केलेलं, व्हिजिटिंग कार्ड देण्यापेक्षा छापलेलं पुस्तक द्यायचे, लाईक अ व्हिजिटिंग कार्ड. मी पण ते केलंय, तुम्ही पण ते केलंय, अनेक लोक ते करतात आणि सगळ्यांनी करावं, पुस्तक लिहावं.
UdyogYash या यूट्यूब marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण प्रत्येक वेळी एक असा विषय घेतो जो marathi उद्योजकांच्या, महाराष्ट्रातल्या उद्योजकांच्या रोजच्या आयुष्यातला एक चॅलेंजिंग विषय असतो. आणि आज आपल्या चर्चेसाठी आहेत Agnelorajesh Athaide sir. आपण आज एक खूप वेगळा आणि खूप नवीन असा विषय घेतोय सर, की आधी marketing आणि PR ह्याच्यावर एक वेगळा खर्च करावा लागत होता, पण ज्या प्रकारे आपण आता सोशल मीडिया डेव्हलप झालेलं बघतोय, तर स्वतःचा content क्रिएट करणं हे बिझनेससाठी किती महत्वाचं आहे?
अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जेवढं तुम्ही तुमच्या बिझनेसबद्दल लोकांना सांगू शकता एका कॉन्टेंटच्या मार्फत, तेवढं एक PR agency किंवा एक क्रिएटिव्ह एजन्सी ते करूच शकत नाही. म्हणजे जाहिरातीच्या मार्फत तुम्ही अमुक लेवलपर्यंत यशस्वी होऊ शकता, पण जर तुम्ही उद्योजक असून जर तुमच्या व्यवसायाबद्दल जर तुम्ही स्वतः बोलू शकलात तर सोन्याहून पिवळं. कारण राईट फ्रॉम your mouth तुम्हाला ते फॅक्ट सांगू शकतील तुम्ही.
Horse's Mouth म्हणतात.
Horse's Mouth ज्याला म्हणतो ना आपण, आणि you can creatively present your business to the world. आणि हे तुम्ही सोशल मीडियाच्या मदतीने करू शकता. आणि व्हायरलिटी is free. समजा लोकांना जर तुम्ही ज्या पद्धतीने समजवताय तुमच्या बिझनेसबद्दल, जर ते त्यांना आवडलं तर बिईंग व्हायरल is free. म्हणजे तुम्हाला फार मोठा स्टार होण्याची गरज नाही आहे व्हायरल करण्यासाठी. जर तुमच्या कॉन्टेंटमध्ये दम असला आणि जर तुम्ही प्रेझेंटेशन स्किल्स तुमचे चांगले असले तर ऑटोमॅटिक ते content ट्रॅक्शन धरतं आणि it is free publicity for the business.
मला वाटतं प्रत्येक entrepreneur आता स्टोरी टेलर होणं गरजेचं आहे.
100%.
राईट? त्यामुळे तुमची स्टोरी तुम्ही चांगली शेअर करू शकता. पण खूप किती अवघड आहे आणि किती सोपं आहे? बऱ्याच लोकांना भीती वाटते content क्रिएट करण्यासाठी किंवा त्याला वाटतं की खूप हेवी इन्फ्रास्ट्रक्चर लागत असेल. So how can somebody start basic content creation?
Outsourcing आणि एक फार चांगला बिझनेस मॉडेल झालेला आहे. म्हणजे तुम्हाला content बनवण्यासाठी भरपूर रिसोर्सेस लागतात. चांगली गोष्ट अशी आहे की ह्या सगळ्या रिसोर्सेस पे पर यूजच्या फॉर्मॅटमध्ये अवेलेबल आहेत.
हो.
पे पर यूज, मला जेवढं पाहिजे तेवढं मी वापरणार आणि त्याचे पैसे मी देणार.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला content शूट करण्यासाठी कॅमेरा विकत घ्यायची गरज नाही, कॅमेरा भाड्याने मिळतो.
हो.
लाईट्स परमनंटली लावायची गरज नाही, लाईट्स पण भाड्याने येतात.
करेक्ट.
तर एव्हरीथिंग is सोपं, म्हणजे तुम्हाला फक्त करायचंय हे ठरवलं पाहिजे. आणि साहजिक आहे, ज्यांना सवय नाही आहे ना त्यांना सवय होण्यासाठी थोडा वेळ लागेल, पण त्याच्यासाठी सुरुवात करावी लागते.
करेक्ट.
तर सुरुवात करायला काही हरकत नाही आहे. तर lots of entrepreneurs are creating wonderful content आणि त्या कॉन्टेंटमुळे लोकांचा त्या संस्थेवर विश्वास बसतो, लोकांना त्या संस्थेबद्दल समजतं, लोक त्या संस्थेला चान्स देतात वेंडर बनण्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये वगैरे वगैरे. तर फायदे त्याचे अनेक आहेत आणि तुम्ही डायरेक्ट तुमच्या कस्टमर बेस बरोबर संपर्कात येतात, तुम्ही कम्युनिकेट करतात.
हो.
तर business is all about communication. एका काळाला this communication used to be paid communication.
Yes.
आजच्या जमान्यामध्ये सोशल मीडिया आणि टेक्नॉलॉजीमुळे हे कम्युनिकेशन फ्रीमध्ये असू शकतं. You just have to become creative how to do it. आणि तुम्हाला कॅमेरा काय, मोबाईल घेऊन तुम्ही जर्नी सुरू करू शकता स्वतःच. आणि जेव्हा तुम्ही जसे जसे प्रोफेशनल होत जाणार तसे तसे तुम्ही रिसोर्सेस हायर करून तुम्ही मदत घेऊ शकता. तर it is easy game, you should just start playing.
Fantastic. तर content क्रिएट करण्यामध्ये आपल्याला बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारचे कॉन्टॅक्ट दिसतात. As a serious business owner, एक चांगला थॉट लीडर he image create करण्यासाठी you cannot create entertainment. तर मला वाटतं podcast असतात, रील्स असतात किंवा आणखीन काही इंडिव्हिज्युअल सेशन्स आपण घेतो ऑनलाईन असे. तर what is the advisable format of content creation?
सगळ्यात सोपं, सरळ, टिकाऊ आणि स्वस्त मार्ग is podcasting.
अच्छा.
पण त्याच्यामध्ये जो होस्ट असतो ना तो बलवान असला पाहिजे, पेलवान असला पाहिजे. त्यांनी तुमच्याकडनं सगळी माहिती काढून घेतली पाहिजे व्यवस्थित. कारण जेवढे चांगले प्रश्न विचारले जातील, जमाना असा आहे ना, उत्तर कोणी देऊ शकतं, प्रश्न विचारायला आले पाहिजेत.
हो.
Like for example, you are an expert in asking questions, तर ती खरी कला आहे.
अच्छा. हो.
तर एका योग्य पॉडकास्टर बरोबर जर तुम्ही podcast केला तर त्यांच्या आर्टिक्युलेशनमध्ये तुमची माहिती एवढी चांगली पसरू शकते ना जनतेमध्ये की ऑटोमॅटिकली तुमच्या कंपनीतर्फे ट्रॅक्शन वाढू शकतो, अट्रॅक्शन वाढू शकतो आणि धंदा देखील वाढू शकतो. तर podcasting is a excellent format to know the person behind the business. त्याचे विचार, त्याचा स्वभाव, त्याची मतं, त्याचे प्रोडक्ट, त्याची सर्व्हिस, हे सगळं तो व्यवस्थित पद्धतीने सोप्या भाषामध्ये मांडू शकतो, ज्याचं एज्युकेशन त्याचा कस्टमर बेस घेतोय.
आणि हल्ली काय होतं की कोणालाही व्यवसाय करायचा असेल ना, तर तो त्या बिझनेसमॅनबद्दल किंवा त्या कंपनीबद्दल अगोदर गुगल करून बघतो आणि गुगल केल्यानंतर त्याला सगळी सामग्री दिसते त्या संस्थेबद्दल. जर तुमचा podcast पॉपअप झाला तर तुमच्या तोंडून तो ऐकू शकेल की प्रोडक्टबद्दलची माहिती काय असेल. कंपनी किती मजबूत असली ना तरी आजच्या तारखेला podcast एवढं पॉवरफुल मीडियम झालेलं आहे की it is become super popular. सगळेच लोक पॉडकास्टिंग करतायत. म्हणजे podcast वर अपिअर होण्याचा फायदा असा असतो की जो पॉडकास्टर असतो त्याच्या जनतेला देखील तुम्ही दिसता, तुमची जी जनता आहे त्यांना देखील तुम्ही दिसता. प्लस या कॉन्टेंटला तुम्ही सोशल मीडिया ऑर्गनायझेशन्सना कामं देऊन त्या कॉन्टेंटला तुम्ही मॅग्निफाय सुद्धा करू शकता. अगोदर कॉर्पोरेट फिल्म्स बनायचे, 3 मिनिटाचे, 5 मिनिटाचे, 15 मिनिटाचे. आता कॉर्पोरेट फिल्म्स बनवायचा जमाना गेला. आता entrepreneurs चे जे लोक असतात ना, जो entrepreneur असतो त्यांची लोक आणि तो entrepreneur फोरम्सवर येतात, इव्हेंट्समध्ये येतात, ओनर पॉडकास्टिंगमध्ये येतो, त्याचे विचार मांडतो, तो काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय समाजामध्ये ते कळवतो आणि पद्धतशीर स्टेप बाय स्टेप समजवतो, जिथे तो पोटेन्शियल कस्टमर कन्व्हर्ट होऊन जातो. तर आता असं आहे ना, दोन कंपनीजमध्ये प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेसमध्ये स्पर्धा नाही आहे, दोन कंपनीच्या <laughs> ओनर्समध्ये पॉडकास्टिंगची स्पर्धा सुरू झालेली आहे की who is explaining the concept better. तुम्ही जेवढ्या चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करू शकता ना, तेवढा तुमचा बिझनेस वाढू शकतो. तर podcasting is the fantastic method to share your views across. आणि दुसरी गोष्ट अशी असते की जरुरी नाही आहे की मी माझ्या podcast मध्ये माझ्या बिझनेसबद्दल बोलणार. आता मी नॉलेजबद्दल बोलतोय, जसं हे नॉलेज सेशन चालू आहे आणि हे नॉलेज बघून माझे अँटिसिपेटेड पार्टनर्स तयार होत आहेत, माझ्याबरोबर काम करणारे कोलॅबरेशन्स तयार होत आहेत, माझे नवीन कस्टमर बेस तयार होत आहेत, माझ्यासाठी नवीन ऑपॉर्च्युनिटीज तयार होत आहेत, only by sharing my experiences as knowledge. तर याचे अनेक फायदे आहेत. आणि सगळ्यात गोष्ट चांगली गोष्ट, content टेक्नॉलॉजीमुळे डिस्कवरेबल आहे आणि परपेच्युअल आहे. म्हणजे the content will stay beyond us,
Yes.
beyond us.
It will work when we are sleeping.
It will work when we are sleeping.
<laughs>
It will work even after we have permanently slept. <laughs>
<laughs> Correct.
तर it is a library of information that you are sharing with the rest of the world. आणि टेक्नॉलॉजीमुळे पूर्ण जग एक छोटंसं गाव झालंय. म्हणजे माझी माहिती अमेरिकेतल्या माणसाला पण दिसेल, जपानच्या माणसाला पण दिसेल, ऑस्ट्रेलियाच्या माणसाला पण दिसेल, दोस्त देशाला पण दिसेल, दुश्मन देशाला पण दिसेल, सगळ्यांना दिसेल.
Yes. सर, आपला चॅनल ऑलरेडी 100 देशांमध्ये पोहोचतोय. जिकडे जिकडे marathi उद्योजक आहेत तिकडनं आपल्याला रिस्पॉन्स येतोय.
उद्योजक आहेत 100 पेक्षा जास्ती.
आपला हा content 100 देशांमध्ये जे marathi उद्योजक आहेत तिथपर्यंत ऑलरेडी पोहोचतोय. हा डेटा आपल्याकडे आलेला आहे.
आणि माझी तुमच्याशी अशी विनंती आहे की marathi उद्योजकांना आपल्याला पडद्यासमोर आणणं फार महत्वाचं आहे. बरेच चांगले उद्योजक आहेत, तत्ववादी आहेत, मेहनती आहेत, चांगलं प्रोडक्ट आहे, त्यांची चांगली सर्व्हिस आहे.
मी तर असं म्हणेन की त्यांनी तुम्हाला संपर्क करावा आणि तुमच्याबरोबर देखील त्यांनी podcast करावा, कारण तुम्ही त्यांच्याकडनं जी त्यांची माहिती काढून देणार, that can be library of good information to the rest of the world.
शुअर. हां.
आणि तुम्ही ज्या पद्धतीने मीडिया अँप्लिफाय करता, तर त्यांची ही माहिती जगातल्या प्रत्येक कोपऱ्यात पसरेल आणि विशेष करून त्यांच्या वेंडरसाठी, त्यांच्या शुभचिंतकांसाठी, त्यांच्या पोटेन्शियल कस्टमरसाठी ती चांगली माहिती असेल, ज्याच्याने त्याचा बिझनेस वाढू शकतो.
हां. ग्रेट. I think दुसरा एक त्याला मी फायदा त्याचा बघतो, विदाऊट टेकिंग नेम्स, काही वेळा ना काही उद्योजकांचा चुकीचा PR होतो किंवा काहीतरी मिसकम्युनिकेशन होतं आणि सध्या एक मोठं नाव आपल्याला माहीत आहे की ज्यांनी एक मोठा podcast केला आणि त्यांनी त्यांची अख्खी इमेज त्या podcast मुळे बदलून झाली. तर असं आपला जर एक निगेटिव्ह काही इमेज झाली असेल किंवा आपल्याकडनं काही मिसकम्युनिकेशन झाले असेल, मार्केटमध्ये आपल्याबद्दल काही निगेटिव्ह इन्फॉर्मेशन आली असेल, तर ती स्वतः from the horse's mouth असं करू शकतो. हा पण एक यूज असू शकतो मला वाटतं.
100% क्लॅरिफिकेशन मिळतं ना, कारण जगाला एक बाजू माहीत असते, पण जेव्हा तुम्ही पडद्यासमोर येता आणि तुमची बाजू मांडता तेव्हा लोक तुम्हाला जस्टिस देऊ शकतात.
हं. हां. हं.
आणि मीडिया ट्रायल ज्याला आपण म्हणतो ना, त्याचं सगळ्यात चांगलं सोल्युशन म्हणजे पॉडकास्टिंग.
हां.
तुम्ही तुमचं मन मोकळं करू शकता.
हं.
आणि परत मी म्हणतो, हे स्प्रेड करण्याला कॉस्ट काहीच लागत नाही. कधी कधी गोष्टी व्हायरल होतात आणि बऱ्याच लोकांनी या मेथडचा फायदा घेऊन त्यांचे जीवन करेक्ट केलेले आहेत.
हं. हं. येस.
म्हणजे चुकीचे जे त्यांच्याबद्दल माहिती पसरलेली आहे ती योग्य ट्रीटमेंट देऊन त्याला करेक्ट केलेलं आहे.
करेक्ट.
तर podcasting is fantastic, content creation is fantastic, being active on the social media is fashion नाही आहे, हे कंपल्शन आहे.
हं. कंपल्शन.
म्हणजे तुम्ही जेवढं विजिबल असणार, जेवढं तुम्ही लोकांबरोबर निगडीत असणार, तेवढं लोक तुमच्या बिझनेस बरोबर इंटिग्रेट होत जातात. आणि ही काळाची गरज आहे. You have to be a part of the communication ecosystem of the whole world. आणि त्याला काहीच लागत नाही, तुमचे कष्ट लागतात. आणि ऑब्व्हियसली तुम्ही सुरुवात करू शकता आणि अनेक podcast करता करता you will become a champion and a master. दुसरी गोष्ट कशी असते माहिती आहे का, ही एक परीक्षा आहे कॅमेरा समोरची.
हं. हं.
जो उद्योजक असतो ना, जो podcast वर येतो, त्याला अभ्यास करून यावं लागतं.
हो.
आणि जेव्हा तो अभ्यास करायला बसतो ना, त्याला आपण म्हणतो इंट्रोस्पेक्शन.
हं.
स्वतःच्या संस्थेबद्दल सुद्धा तो त्याचा स्वॉट अनालिसिस करतो, स्ट्रेंथ, विकनेसेस, ऑपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट्स. आणि त्या शोधामध्ये त्याचे अनेक निर्णय देखील बदलतात त्याच्या बिझनेसला इम्प्रूव्ह करण्यासाठी.
हं.
तुमच्या बिझनेसचे चांगले पॉइंट्स सांगण्यासाठी चांगले पॉइंट्स घडवावे पण तर लागतील.
Correct, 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 correct.
<laughs> तर जेव्हा तुम्ही कॉन्शियसली त्या गोष्टीचा अभ्यास करणार ना, तेव्हा you start realising की अरे बाबा, ही गॅप आहे, ही गॅप आहे, ही गॅप आहे, याला आपल्याला सुधरवली पाहिजे आणि ही स्ट्रेंथ आहे, ही स्ट्रेंथ आहे, ही स्ट्रेंथ आहे, या ताकदीला अजून ताकदवर करणं गरजेचं आहे.
हं. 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 क्या बात!
तर it is a introspection, self communication आणि audit of your entire organization.
हं.
त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे employees, team members, vendors, customers, partners, collaborators हे लोक देखील फीडबॅक देतात, इनपुट देतात आणि प्रोत्साहित करतात अशा कार्याला पुढे वाढवण्यासाठी.
क्या बात!
क्या बात! सो मगाशी तुम्ही सांगितलं की ऑडिओ व्हिज्युअलचा जमाना गेला किंवा कॉर्पोरेट फिल्मचा जमाना गेला. त्याच्या पुढे जाऊन मला आता असं वाटतं सर, की प्रत्येक कंपनी ना किंवा प्रत्येक उद्योजक आपली एक आत्मचरित्र लिहितो किंवा एक यशोगाथा लिहितो, नो, म्हणजे 40-50 वर्षाची हिस्ट्री लिहितो आणि हल्ली पुस्तक वाचायला तेवढा पेशन्स नाही आहे. पण मला वाटतं त्याच्याऐवजी जर त्यांनी एक content क्रिएट केला आणि आपली पूर्ण यशोगाथा स्वतः सांगितली, so that will also influence his business.
100%. जसं मध्ये लोकांनी काय सुरू केलेलं, व्हिजिटिंग कार्ड देण्यापेक्षा छापलेलं पुस्तक द्यायचे लाईक अ व्हिजिटिंग कार्ड. मी पण ते केलंय, तुम्ही पण ते केलंय, अनेक लोक ते करतात आणि सगळ्यांनी करावं, पुस्तक लिहावं. पण त्याच्या पलीकडे जाऊन, कारण पुस्तक फिजिकली जेवढ्या लोकांना तुम्ही देऊ शकता तेवढ्या लोकांनाच पोचेल किंवा त्याची digital कॉपी जेवढ्या लोकांना तुम्ही मेल करू शकता तेवढ्यापर्यंतच पोचेल आणि ते प्रत्येकाला वाचावं लागेल.
आणि ते प्रत्येकाला वाचावं लागेल.
परंतु content एक अशी गोष्ट आहे ना की अनेक लोकांना सेम टायमाला पोचू शकते, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, it is interesting to watch somebody communicate, तर तुम्ही ऐकता. तिसरी गोष्ट, तुमचे इमोशन्स तुम्ही पुस्तकात किती लिमिटपर्यंत प्रदर्शित करू शकता ते माहीत नाहीये.
करेक्ट. करेक्ट.
पण जेव्हा तुम्ही स्वतः कॅमेरासमोर बसून बोलता ना, तेव्हा तुमच्या खऱ्या भावना लोकांना दिसतात.
Yes,
तुम्ही लिहिताना लोकांनी तुम्हाला पाहिलं नाहीये, पण तुम्हाला बोलताना लोक पाहतायत आणि that really connects emotionally to the audience.
हो. येस. हं, हं.
दुसरी गोष्ट कशी असते माहितीये का, की प्रत्येक माणसाची स्टोरी तीच असते, त्याचा प्रोडक्ट तोच असतो किंवा त्याची सर्व्हिस तीच असते, पण वेगवेगळे पॉडकास्टर्स जे असतात ना, त्याच स्टोरीला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मांडतात.
हं.
It is like film making.
हं, हं.
Romance is romance, पण संजय लीला भन्साली वेगळ्या पद्धतीने दाखवतो, राजू हिराणी दुसऱ्या पद्धतीने दाखवतो. म्हणजे प्रत्येक फिल्म मेकर जो पॉडकास्टर असतो तो त्याच्या पद्धतीने ते content मांडतो.
<chuckles> करेक्ट.
त्याचे प्रश्न, त्या प्रश्नाचे आलेले उत्तरं, म्हणजे माणूस तो स्टोरी तीच पण वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही ते पाहता, तर त्याची पण एक वेगळी मजा असते.
हं. क्या बात!
कधी कधी एका पॉडकास्टरकडे काहीतरी गोष्टी सुटून जातात, तर ते दुसरं कोणतरी कव्हर करतं, तिसरा दोन्ही podcast अभ्यास करतो आणि तिसरंच काहीतरी content निर्माण करायचा प्रयत्न करतो.
हं. हं. करेक्ट.
आणि अशा प्रक्रियामध्ये entrepreneurs are becoming more intelligent entrepreneur. म्हणजे मी असे अनेक उद्योजक पाहतोय सध्या जे स्वतः देखील पॉडकास्टर झालेले आहेत.
हं. हं.
मी पण पॉडकास्टर आहे, मी पण podcast कंडक्ट करायचो आणि आता सुरू करणार आहे.
हं, हं. करेक्ट. हं.
त्याचं नाव होतं इन्स्पायरिंग कॉन्व्हर्सेशन. जेव्हा podcast नावाची प्रक्रिया कोणाला माहीतच नव्हती तेव्हा आम्ही ते करायचो, 2013 पासून ते 2050, 2013 पासून ते 2020 पर्यंत.
Yes. Yes. Yes.
आणि आम्ही ते कंडक्ट केलेत मुंबई, चेन्नई, हैदराबाद, Singapore, Dubai, London या सगळ्या ठिकाणी लाईव्ह podcast सुरू केले, ते कंडक्ट केले, ते सुद्धा लाईव्ह ऑडियन्स समोर, 100-150 लोकांच्या ऑडियन्स समोर.
बाद Dubai. Yes.
त्याच्यामध्ये मला जेवढं शिकायला मिळालं अनेक उद्योजकांकडनं आणि ते मी जे माझ्या बिझनेसमध्ये राबवलं, म्हणजे जर तो माझ्या जीवनाचा भाग नसता ते 7 वर्ष 2013 ते 2020, तर कदाचित आज मी एवढ्या बिझनेसेसमध्ये इन्व्हॉल्ड नसतो.
हं. हं. वॉव!
जेव्हा तुम्ही podcast कंडक्ट करता ना, तेव्हा तुम्ही कोणाला तर काहीतरी शिकवताय आणि अनेक लोकांकडनं तुम्ही काहीतरी शिकताय. It's a mutual learning process.
Great.
असे अनेक उद्योजक आहेत who have become extraordinary podcasters आणि they are building the right kind of audience for their businesses. So it's an amazing journey. आणि मी तर आग्रह करीन की प्रत्येक उद्योजकाने कॅमेरा फेस करावा, कॉन्टेंट क्रिएट करावं आणि स्वतःच्या कंपनीसाठी, प्रोडक्टसाठी, सर्व्हिससाठी ट्रॅक्शन बिल्ड करावा.
ते म्हणतात ना sir, what got you here will not take you there. तर आता मार्केट बदललेलं आहे, जग बदललेलं आहे.
ॲब्सोल्युटली,
आपल्याला talking about your own business, this is the basic skill प्रत्येक उद्योजकाला यायला हवं. जसं आधी म्हणत होते की सेल्स येणं गरजेचं आहे, पण आता तुम्हाला स्वतः कॅमेरा फेस करणं गरजेचं आहे.
ॲब्सोल्युटली.
सर, एक इंटरेस्टिंग ऑब्झर्वेशन, एका उद्योजकाने podcast दिला आणि he was surprise की he got call from employees आणि ते म्हणाले की सर, मला तुमच्यावर काम करायला आवडेल because I heard you, मला तुमचे विचार आवडले आणि मला अशा एका लीडर बरोबर अटॅच व्हायला आवडेल. So these are also benefits. पण कस्टमरचा बाईंग सायकोलॉजी ह्याला इम्पॅक्ट करते का?
100% करते, कारण तुमची विचारधारा जी असते ना, त्याच्यावर लोक अट्रॅक्ट होतात. आणि विचारधारा तुम्ही कुठे मांडू शकता? कॅमेरावर. आणि that is legitimate content. तुम्ही जे म्हणताय ते लोक ऐकतायत. व्हेरीफाय करतील तो भाग वेगळा, ते तुमच्या व्यवहारातनं समजेल की तुम्ही जे बोललात आणि तुम्ही जे करताय त्याच्यात गॅप आहे की नाही आहे, तो भाग वेगळा आहे.
करेक्ट.
परंतु तुमचे विचार तरी लोकांपर्यंत पोहोचतायत. गंगा ऊपर से बहती है. आता वर तुम्ही आहात, त्याच्यानंतर तुमची टीम आहे, त्याच्यानंतर तुमचे वेंडर्स आहेत, त्याच्यानंतर तुमचे कस्टमर्स आहेत. तर तुमचे विचार जर तुमच्या कस्टमरपर्यंत पोहोचले, टीमपर्यंत पोहोचले, वेंडर्सपर्यंत पोहोचले, सरकारपर्यंत पोहोचले, तर तुमची छवी जी आहे ना, त्याला योग्य मान्यता मिळते. You are seen in the right light.
Yes.
आणि you can't bullshit on camera. म्हणजे लोकांना समजतं की हा माणूस खरं किती बोलतोय, खोटं किती बोलतोय, समजतं लोकांना. म्हणजे तुम्ही कोणालाही मिसगाईड नाही करू शकत हल्ली.
Yes.
People become very smart, they check you on the spot.
Correct.
तर हे एक चांगलं माध्यम आहे ज्याच्या मार्फत एक entrepreneur आपल्या जनतेबरोबर, जे त्याचे कस्टमर्स आहेत किंवा त्याच्या इकोसिस्टमचे एक भाग आहेत, कोण असतात ते? Investor, shareholder, employees, government, government departments, vendors आणि कस्टमर्स. जर हे 4, 5, 6 कॅटेगरीजना जर तुम्ही धरलं तर ती तुमची जनता आहे, ते तुमचा देश आहे आणि ते तुम्हाला ऐकतायत, डायरेक्ट ऐकतायत. त्याच्यामध्ये राईट बॉन्डिंग क्रिएट होते आणि एक विश्वास निर्माण होतो.
सर, एनी एक्झाम्पल तुम्हाला पर्सनली podcast च्या रीचमुळे एखादी ऑपॉर्च्युनिटी आली असं काय झालेलं आहे का?
भरपूर. In fact for one of my companies which is called Turning Red Media Studios, मी एक podcast केला आणि त्या podcast च्या मार्फत माझ्याबरोबर एका म्युझिक चॅनलनी कॉन्टॅक्ट केलं आहे आणि त्या म्युझिक चॅनलकडे 10,000 तासांचं कॉन्टेंट आहे आणि त्यांना ते कॉन्टेंट मॉनिटाईज करायचं आहे यूट्यूबवर आणि तो माझा एक मेन बिझनेस आहे आणि त्या कॉन्टेंटला मॉनिटाईज करण्यासाठी आता आमचं त्यांच्याबरोबर संभाषण चाललेलं आहे आणि जर ते कन्वर्ट झालं आणि असे 5 ते 6 ऑपॉर्च्युनिटीज आलेत मला एका podcast मधनं.
वाव, क्या बात.
असे मी अनेक podcast केलेले आहेत आणि प्रत्येक podcast मधनं मला ऑपॉर्च्युनिटीज येत आहेत जे मी टॅप करतोय आणि कन्वर्ट देखील करतोय.
तर it is a part of your business module now.
Yes.
Being visible on camera and communicating to the whole world हा तुमच्या बिझनेस प्लॅनमध्ये एक स्ट्रॅटेजी असली पाहिजे आणि नथिंग रॉंग. आणि मला कुठच्या फिल्म स्टारला घेऊन यायची गरज नाही माझ्याबद्दल बोलायची किंवा माझ्या कंपनीबद्दल बोलण्यासाठी. त्याचा देखील फायदा होतो, ते पण केलं पाहिजे, परंतु you're the best star of your business.
<laughs> Absolutely.
कारण तुम्ही मनातनं बोलतायत, you are talking from your heart.
Yes.
आणि that is what people want to get connected to.
क्या बात! So I think everybody should learn content creation. आणि Content creation is not only for entertainment, it is serious business.
Absolutely.
Serious business होऊ शकतो. So thank you so much for the insights आणि lot of entrepreneurs must have got motivated today. Thank you very much.
My pleasure.